आणि त्यांच्यामार्फत आमची ओळख झाली. पण त्यांना गरड भेटला ज्यावेळेस रेस्ट हाऊसला भेटलोत आम्ही त्यावेळेस त्यांनी डायरेक्ट धक्का बसला त्याला गरडला की हा इथं. मग वापस त्यांनी पण हे केलं. आम्हाला पण आश्चर्य नंतर वाटलं, कारण की आम्हाला तोपर्यंत माहीत नव्हता गरड हा कोण आहे म्हणून. पण ज्यावेळेस अमोल खुनेंनी सांगितलं की हा गरड हा जरांगे पाटलांच्या घरातला माणूस आहे, मग आम्हाला त्यावेळेस धक्का बसला की हा इथं कसं काय म्हणून. पण आम्ही त्यावेळेसच सावध व्हायला पाहिजे होतं की काहीतरी षडयंत्र चालू आहे, धनंजय मुंडे साहेबांच्या विरोधात काहीतरी षडयंत्र चालू आहे. पण आम्ही एवढं त्याला लाईटली घेतलं, एवढं काही पुढं विषय बोललो नाही तो, आणि तिथून आम्ही आमचं निघून आलो होतो. त्याच्यानंतर त्यांनी अमोल खुनेला मध्यस्थी टाकून मला भेटण्याचा प्रयत्न केला, मला बोलण्याचा प्रयत्न केला, माझ्यामार्फत साहेबांकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि ते काही आम्हाला रेकॉर्डिंग द्यायचं, त्याच्या बदल्यात मला पैशाची मागणी केली वारंवार. मी प्रत्येक वेळेस त्यांना टाळायचा प्रयत्न केला, उडवडीचे उत्तरे दिले, प्रत्येक हे केलं, पण ते मला हेच करत नव्हते. भेट ते काही त्यांच्याकडं काही जरांगे पाटलांनी कोणासोबत काही बोलल्याचे आहेत की कोणत्या गोष्टीच्या बऱ्याच त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये आहेत त्या, तर ते मी ऐकल्या नाहीत किंवा मी पुढं काही बोललो पण नाही साहेबांना ह्या विषयावर, कारण मी एक सामान्य कुटुंबातला आहे आणि ह्या गोष्टी बोलणं साहेबांकडे ते ते आपल्याला म्हणजे माझ्या तर योग्यतेच्या नाहीत त्या काही गोष्टी.
कशाचे रेकॉर्डिंग?
तर मग मी काही पुढं बोललोच नाही, आम तिथला विषय तिथंच थोपविला. पण आम्ही काही न केल्यामुळे गरडने आमच्या सर्वांना ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे.
म्हणजे काय कट रचणं म्हणजे काय नेमकं?
कट रचणं म्हणजे त्यांनी एक भेटीचा संदर्भच त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी बोलायला पाहिजे होतं त्या पद्धतीने नाही बोलता कटात म्हणजे भेटीचा संदर्भ त्यांनी डायरेक्ट कटामध्ये केले. कुठंतरी आपली बातमी कुठंतरी लीक होईल ह्या भीतीने त्यांनी आहे का सर्व आम्हाला दोषी ठरवले.